मी नामदेव भगत देवाला प्रार्थना करतो की देवा, बेलापूर मतदारसंघ आणि ऐरोली मतदारसंघ ह्या दोन्ही ठिकाणचे आमदार आणि आत्ताचे मंत्री महोदय आणि इतर पक्षाचे काही प्र पदाधिकारी, प्रमुख पदाधिकारी, आपण सर्वजण एकमेकाच्या विरुद्ध भांडत असतो, परंतु गेली पंधरा वीस वर्ष जनतेचं नुकसान होतोय. तर माझी देवा तुम्हाला प्रार्थना आहे की जी भांडणं सुरू आहे ती भांडणं लवकरात लवकर मिटू दे आणि या ठिकाणी एक चांगलं नेतृत्व एकमेकांनी खेलो खेलीमेलीमध्ये एकत्र यावं आणि नगराचा विकास व्हावा. बरेचसे प्रश्न त्यामुळे प पडित आहेत, पडून आहेत. आज प्रकल्पग्रस्तांचे प्रश्न पन्नास वर्ष झाले सुटत नाही. या ठिकाणी एम I D सीमधले प्रश्न सुटत नाही. झोपडपट्टीचे या ठिकाणी घरं त्यांना मिळत नाही. पुनर्विकास जो चाललेला आहे त्याच्यामध्ये वाद सुरू आहे. त्या वादामुळं काही लुटमार करणारे लोक घुसलेले आहेत. तेव्हा मी प्रार्थना करतो पुन्हा एकदा या सर्वांचे भांडणं मिटू दे आणि या ठिकाणी चांगलं राज्य निर्माण व्हावं अशी देवा तुला प्रार्थना करतो.